नमस्कार, तर मी दिव्या. तर आज आपण पाहणार आहोत वर्षभर असं टिकणारं साबुदाणा बटाट्याच्या पापड्या एकदम झटपट पद्धतीने होतात आणि ह्या पापड्या बनवताना अजिबात ह्या पापड्या ज्या आहेत चुकत नाहीत आणि अजिबात इथे मी तेलाचा वापर पण केलेला नाही. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर तो साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी ठेवून मी हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर सकाळी तुम्ही बघू शकता की साबुदाणा किती छान असा भिजलेला आहे. तर तो सा हा सात हाताच्या साहाय्याने मी मोकळा मोकळा करून घेणार आहे. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने पाच वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचे आहे, कारण की या पापड्याला मोजूनच पाणी घ्यावे लागते, नाहीतर हे पापड्याचे चुकू शकतात. त्यासाठी आपल्याला बरोबर पाच वाटी पाणी घ्यायचं आहे एक वाटी साबुदाण्यासाठी. तर इथे मी आता तुम्ही बघू शकता पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे जे पाणी आहे ते आता उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर थोडीशी उकळी आलेली आहे पाण्याला. तर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा सर्व साबुदाणा घालायचा आहे आणि सर्व साबुदाणा छान असं व्यवस्थित एक एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तसेच त्यानंतर मी त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेली आहे. तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. तर थोडी साबुदाण्याला उकळी येईपर्यंत मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत. तर या बटाट्याचे सर्व साल मी काढून घेतलेली आहे. तर एका कप एका भांड्यामध्ये मी आता पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व बटाटे जे आहेत ते मी खिसून घेणार आहे, कारण की पाण्यामध्येच आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत, नाहीतर जे बटाटे आहेत ते लाल पडतात. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं आपल्याला बटाट्याचा खीस जो आहे तो धुवून घ्यायचा आहे, कारण की बटाट्यामध्ये खूप प्रमाणात स्टार्चचे प्रमाण असते. तर तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनिट मी छान असं हे बटाटे जे आहे ते धुवून घेतलेले आहे. तर इथे आपल्या साबुदाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर कमीत कमी पंधरा मिनटं आपल्याला हा जो साबुदाणा आहे ह्या हा शिजवून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनटानंतर आपल्याला हा जो बटाट्याचा खीस आहे तो या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. आणि बटाट्याचा खीस घातल्यानंतर हा जो साबुदाणा आहे पुन्हा दहा मिनिट आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे वीस ते पंचवीस मिनिट छान आता हे बटाटे आणि साबुदाण्याचे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. दहा मिनिटाच्या पुढं बटाटा जास्त शिजवायचा नाही, कारण की तो एकदम गाळ होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीवरती ह्या ज्या पापड्या आहेत त्या घालत आहे. तर किती छान अशा या पापड्या तयार झालेला आहे आणि माझं मिश्रण एकदम घट्ट पण झालेलं नाही आणि एकदम पातळ असं पण झालेलं नाही आणि मस्त अशा या पापड्या ज्या आहेत ते झालेले आहेत आणि चिली फ्लेक्समुळे त्याला एकदम छान असा कलर आलेला आहे. तर दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त अशा या माझ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आता या ज्या पापड्या आहे मी ते तळून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की पापडी टाकताच एकदम दुप्पट अशी ही पापडी फुलली जात आहे, म्हणजे आपली पापडी एकदम मस्त झालेली आहे. आणि ही जी पापडी आहे ती बटाट्यामुळे आणि चिली फ्लेक्समुळे एकदम छान अशी लागते खायला आणि झटपट अशी ही पा पापडीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मग नक्कीच माझ्या Divya's Kitchen Marathi या चॅनल एकदा व्हिजिट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच जर पुन्हा नवीन नवीन पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला मी जी एक पापडी आहे ते ते तुम्हाला मी फोडून दाखवत आहे. किती कुरकुरीत आणि खुसखुशीत ही पापडी जी झालेली आहे आणि त्याचा कलर पण किती छान झालेला आहे आणि त्यामध्ये सर्व बटाटा पण दिसत आहे, कारण जास्त जो बटाटा आहे आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे. चला तर भेटूयात पुन्हा एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.